एकंदरीत आता पक्षाचे एबी फॉर्मवर प- तुमच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. मग कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरे जाणार आहे आणि अजेंडा काय असणार आहे?
आम्ही आता मागील पाच वर्षामध्ये लोकांनी आम्हाला लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून निवडून तर दिलंच, पण खाली बहुमत आम्हाला नव्हतं. मग बहुमत नसल्यामुळं आम्ही कोणताही विषय घेतला तरी आम्हाला त्या विषयाला विरोध व्हायचा आणि मतदान व्हायचं. मग तो विषय आमचा डावलला जायचा. परत शासनाकडून आम्हाला पंधरा टक्के अधिकार आले नगराध्यक्षांना खास. मग जो काही निधी येईल त्यातले पंधरा टक्के कामं आम्ही किरकोळ कामं असतील म्हणा, काही कामं ते आम्ही पंधरा टक्के निधीमधून बरेचसे कामं मार्गी लावलेले आहेत. नंतर जे काही वरून शा बापूंच्या माध्यमातून बापू आमदार होते त्यावेळेस त्यांनी भरपूर निधी दिला. त्यामधून सुद्धा आम्ही सांगोला शहराचा बराचसा विकास केलेला आहे. आणि परत दोन वर्ष आम्हाला असा विरोध करण्यात गेला, दोन वर्ष परत कोरोनात गेले आणि काही काम करता आले नाहीत. पण आता जर जनतेने आमच्यावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा आम्हाला आमच्या नगरसेवक असतील, आम नगराध्यक्ष असतील ह्यांना निवडून दिलं तर आम्ही पाच वर्ष त्या संधीचं सोनं करू व नागरिकांच्या ज्या अडीअडचणी असतील ते प्रामाणिकपणे सोडवू, त्यांच्यापर्यंत पोहोचू. हाच आमचा म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना माझ्याकडून त्यांनाही असेल शब्द असेल.
बरं, ही निवडणूक महायुतीतून महायुतीतून होणार का कसं? आज याबद्दल माहितीबद्दल संभ्रमावस्था आहे, त्याबद्दल काय सांगताल?
अजूनही चित्र काही स्पष्ट झालेलं नाही, ते काय आम्ही सांगू शकत नाही. पण आमची तरी उमेदवारी आमच्या नगरसेवकांची आणि नगराध्यक्षाची उमेदवारी फिक्स झालेली आहे असं एवढं मी सांगू शकते.
धन्यवाद.